महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
चंद्रपूर जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दारू सोडवण्याचं औषध प्राशन केल्यानं दोन तरुणांचा मृत्यू झाला आहे, तर दोघांची प्रकृती गंभीर आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या भद्रावती तालुक्यातील गुडगाव येथील हे सर्व रहिवासी आहेत. या घटनेनं खळबळ उडाली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की, चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातल्या गुडगाव येथे राहणाऱ्या दोन तरुणांचा दारू सोडण्याचे औषध प्राशन केल्याने मृत्यू झाला, तर दोघांची प्रकृती गंभीर आहे. सहयोग सदाशिव जीवतोडे वय एकोणावीस वर्ष, प्रतीक घनश्याम दडमल वय सव्वीस वर्ष, राहणार गुडगाव अशी मृतकांची नावे आहेत. तर सदाशिव पुंजाराम जीवतोडे वय पंचेचाळीस वर्ष व सोमेश्वर उद्धव वाकडे वय पस्तीस वर्ष या दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळेसह जगदीश मेसराम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.